लातूर जिल्ह्यात दिवसेंदिवस पाणी प्रश्न आणखीनच गंभीर होत चाललाय. जिल्ह्यातील नदी नाल्यांसह मध्यम प्रकल्प कोरडे ठाक पडलेले आहेत. जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील हनुमंत जवळगायशील नागरिक रात्रभर पाण्यासाठी भटकंती करतायत. प्रशासनाला निवेदन देऊन पाणी प्रश्न सुटलेला नाही. राष्ट्रीय जलजीवन मिशनच्या अंतर्गत गावात शासनाची योजना राबवली गेली, पण आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार अशी स्थिती गावकऱ्यांची झाली आहे. त्यामुळे पाण्यासाठी रात्रभर भटकंती करावी लागते. या सगळ्याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी. पाहूया.
लातूर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस पाणी टंचाईची तीव्रता अधिक जाणवत आहे. मी आहे चाकूर तालुक्यातल्या हनुमंतजवळगा या गावामध्ये. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी गावकरी जे आहेत अक्षरशः घागरी घेऊन पाण्याची वाट बघतायत. त्याचबरोबर चिमुकले सुद्धा या पाण्यासाठी या गावकरी जे आहेत ते सध्या आपण पाण्याची वाट बघताना हे चित्र पाहू शकतो. माझ्यासोबत या ठिकाणी काही महिला आहेत. मला सांगा ताई, काय सांगाल, पाण्यासाठी तुम्ही 12 वाजता थांबलाय आज वाट बघत?
सर, आम्हाला पाणी भरल्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला रात्रंदिवस, रात्र बी असली ना दिवस बी असला तर पाणी हे करावंच लागते, कारण आमच्या इथं आसपास कुठं विहिरी नाहीत, विहिरीमध्ये पाणी नाही. आडामध्ये आहे तर दूषित पाणी आहे. त्या आडामधल्या पाण्यानं लेकरांना आजार व्हायला, लेकरा बिमार पडायला तर हे व्हायला, तर त्याच्यामुळे आम्हाला हे टँकरचं पाणी घ्यावंच लागते. पाऊस म्हणणे रात्र म्हणाले तर दिवस म्हणाले, पाणी भरल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. सर, आम्ही ही गोष्ट मुख्यमंत्र्यापर्यंत गेली आहे, पण आम्हाला कोणी सहायता करत नाही. आम्ही आता ह्याच्यानंतर आत्मदहनाचा आमच्या इथल्या काही नागरिकांनी जाऊन तहसील आजार केला होता, आत्मदहन करतो म्हणलं तरी देखील आम्हाला सहायता भेटली नाही. जर याच्या पुढे जर आम्हाला सरकारनं सहायता नाही दिली तर आम्ही नागरिक सर्व महिला आत्मदहनाचा ही करणार आहोत, बघा आंदोलनच करणार आहोत. सर, आम्हाला पाण्याची खूप टंचाई आहे.
अक्षरशः सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये नागरिक जे आहेत पाण्यासाठी वाट बघतायत. माझ्यासोबत सरपंच आहेत गावातले, काय सांगाल? कुठे गेले सरपंच? काय सांगाल, सरकारी योजना असून सुद्धा गावाला पाणी मिळत नाही.
पाणी तहसीलदारकडे आम्ही मागणी केली की अधिग्रहण किंवा बोर टँकर द्या म्हणून, तर तहसीलदार साहेबांनी असे सांगितले की बा राष्ट्रीय पेयजल योजनेची तुम्हाला योजना मंजूर आहे गावात, तर तुम्हाला टँकर किंवा अधिग्रहण कुठलंच तुम्हाला भेटत नाही. आमच्या शिवारात 4 किलोमीटरच्या शिवारामध्ये एरियामध्ये कुठेच पाणी नाही. तर तहसीलदारने म्हणले बा तुम्हाला अधिग्रहण किंवा टँकरचा प्रस्ताव मंजूर होत नाही. पाणी स्पष्ट बोलले त्यांनी असं की बा मंजूर होत नाही म्हणून.
पाणी मी देऊ शकत नाही.
हा.
अक्षरशः आत्मदहनापर्यंत तुम्ही पोहोचलाय, काय सांगाल?
पोहोचलो. तहसीलदार स्पष्ट सांगितले की मी पाणी देऊ शकत नाही, पाणी देण्याची क्रिया बीडीओ आहे. आम्ही बीडीओकडे गेलो, बीडीओ मध्ये करतो, त्याने काही 2 दिवस केले नाहीत. नंतर आम्ही शिवकडे गेलो, कलेक्टरकडे. कलेक्टर म्हणले माझ्या हातात नाही, शिवकडे आहे. शिव आताच माझ्या दालनातून शिव गेलेत म्हणले. आम्ही शिवच्या टेबलला गेलो, त्याने म्हणले मी बीडीओला सांगितलो, तरी पण ते काहीच केले नाहीत. त्याच्यानंतर मी आत्मदानाचा इशारा केला, त्याच्यावर सुद्धा काही झालेलं नाही.
एकंदरीत जर पाहिलं तर रात्रीच्या 12 वाजता हे नागरिक जे आहेत पाण्यासाठी वाट पाहत आहेत, मात्र प्रशासन याकडे कानाडोळा करत आहे आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते मात्र निवडणुकीमध्ये व्यस्त असल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय. मायबाप सरकारनं या गावकऱ्यांकडे दखल घ्यावं असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.